ए युगा इकडे ये. जिजा तर काय काकाला सोडत नाही.
नाही, ते असं जे मला खेळते.
हा हात घालतो.
ए, अयो अयो, काकाने फटके मारलेत ना युगाला. आल्या आल्या झोपेत उठली म्हणून काका काका केश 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 ओढतो लगेच. कशी कंप्लेंट करते.
तुझं पुस्तक नाही का?
युगू bye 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 bye. पप्पा कुठे?
तोंड तोंडाला पण लावलंय त्याने.
पप्पा कुठे?
त्याला दोन मिनिटं बघ मला.
हा पप्पा.
माझी दीदी आहे, माझी दीदी आहे.
दीदी बघा.
तू तिकडे थांब.
ए
नाही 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 नाही, दीदी तुझीच आहे.
इकडे इकडे.
हा.
जिजा जेव दे ना काकाला.
असं असं तू तू मम्मा दे का बस.
जिजा इकडे ये, जेव दे. जेवण झालं खेळायचं. काय म्हणते? काय? आणि बाबा कसे करतात? बाबा कसे करतात? कुठलं शिकला?
ए
बस बस बस.
तेवढा आला जेवलायस.
आणि दीदी कशी काय म्हणते? दीदी काय म्हणते? काय? अरे शी करतो का?
ए जा.
काय झालं तुला? अरे
ते बघ ते बघ दीदी बघ दीदी.
ए ए
ओरडतोय ओरडतोय.
ए चुप. ए ए ए ए ए ए ए ए हा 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 हा.
ए Johnny Johnny yes papa eating sugar.
पाणी दे त्याला आता.
जिजा त्याची बॉटल दे, त्या बॉटल दे पाण्याची.
माझ्या पोरगी सगळं काय ऐकते.
ए
बोकड आलं काय अंगात?
हं? कोण?
बोकड.
बोकडा. बोकड खाल्ला ना आता म्हणून आला असेल.
नाही तसं करायचं बाळा, नाही करायचं तसं.
बस ये बस.
नको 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 नको.
मार खाल्ला रे युगाने, मार खाल्ला युगाने, मार खाल्ला युगाने, मार खाल्ला टकल्याने मार खाल्ला.
मंगळसूत्र टाकलं.
जिदा दीदी कशी करते सांग. काय कशी म्हणते? काय
बाबा कसे करतात? बाबा कसे करतात? बाबा कसे दंड थोपटतात? अय बाबा दंड कसे आ पैलवान आहे आमचा पैलवान.
तेव्हा दीदी कशी करते?
कसं जिजा, कसं करते?
तसं नाही, असं असं कसं करतो
पी दे ना योगा, मला पी दे ना. डिंग डिंग डिकडिंग डिंगडिंग डिकडिंग डिंगडिंग डिकडिंग डिंगडिंग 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 डिंग डपडंग टपडंग डपडंग टपडंग डपडंग टपडंग डपडंग टपडंग डपडंग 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 डपडंग.
काय गं भात देऊ? आई घे की थोडंसं बनवून ते बनवलंय.
बस बस युगा, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं. पी घे दादा, जे युगाची पी घे जिजा.
हा.
हम्म. जाताना पण यांची भांडणं. Bye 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 bye.
bye.
काय काय ए युगा, जाऊ दे, दे सोड तिचं. ती एक तर काय कर हळदी पण. तर आता आम्ही घरी चाललो आणि दाजी मला सोडवायला येत आहेत. सोडवायला म्हणजे मी त्यांना घेऊन चालली चहा प्यायला. आणि बघा दीदी आणि युगा बा- बाबा बाबा करतो.
येऊ.
युग बाय, बाबा कर बाबा, बाय बाय.
बाय कर, बाय. नाही कर.
युग पहिल्यांदा माझ्या घरी येणार आहे. आता आम्ही चाललोय. मॅडम बघा.
ऑटोवाले लय भंगार घेतले.
हा अगं, कशी गाडी चालवतात, कसे ऑटो चालवतात. मी घरी वगैरे आले, फ्रेश झाले पहिल्यांदा, सगळी बॅग वगैरे आवरून ठेवली. आणि आता आमच्या मॅडम रडून रडून झोपलेत, कारण युग गेलाय आणि तिला खूप वाईट वाटलं ॲक्च्युली. आता मी सगळं सामान माझं ठेवलंय, अं, कपडे वगैरे ठेवले. आता जेवण करणार आहे, मी पण झोपणार, कारण उद्या खूप मोठा दिवस आहे माझ्यासाठी. काय ते तुम्हाला सांगेल मी, कारण जोपर्यंत ते काम होत नाही तोपर्यंत मी पण सांगू शकत नाही. बघूयात आता. तर आता मी जेवायला घेतले. आज जेवणामध्ये आहे चपाती, बटाट्याची भाजी, भात आणि इकडे वाटाण्याची भाजी. आमरण मी जेवायचं राहिलोय, म्हणजे जेवण करू आता. तर सकाळी लवकर उठायचंय. इतकं ए, हसतोय ना बिनकामाचं. डेंजर आहे. अरे यार, हे जाहिरात लागली तर दाखवलं असतं. उरक पटपट जेवण.